कलिंगडाच्या पिकात परागीभवन होण्यासाठी शेतकऱ्यांना लढवली अभिनव शकल पाचोरा तालुक्यातील खडक देवळा बुद्रुक येथील प्रगतशील शेतकरी वसंत पाटील यांनी आपल्या सव्वा एकर शेत जमिनीत कलिंगड लागवड केलेल्या शेतात परागीभवन होण्यासाठी शेतकऱ्यानं एक आगळी वेगळी शक्कल लढवली असून याचा चांगला परिणाम शेतकऱ्यांच्या कलिंगड लागवड केलेल्या शेतात परागीभवन होण्यासाठी होत असल्याने शेतकरी वसंत पाटील यांनी सांगितलं सविस्तर असे की तालुक्यातील खडकदेवळा बुद्रुक येथील प्रगतशील शेतकरी वसंत पाटील यांनी पारंपरिक पीक पद्धतीत बदल करून आपल्या सव्वा एकर शेत जमिनीमध्ये मल्चिंग पेपरचा वापर करून कलिंगडा लागवड केली आहे कलिंगडा या पिकाचं उत्पादन हे तीन महिन्यात मिळते त्यामुळे कमी वेळात जास्तीत जास्त उत्पन्न देणारं पीक आहे कलिंगड लागवड केलेल्या शेतात परागी भवन होण्यासाठी शेतकऱ्यानं एक आगळी वेगळी शक्कल लढवली ती म्हणजे रसवंतीमधून वेस्टेज पडलेल्या उसाचा चोथा आणून तो कलिंगड लागवड केलेल्या शेतात ठिकठिकाणी थीक थीक टाकून दिला असून त्यावर गुळाचं पाणी टाकले त्यामुळे गुळाच्या पाण्याच्या वासानं मधमाशा ह्या आकर्षित होतात त्यामुळे कलिंगड लागवड केलेल्या शेतात परागी भवन होण्यासाठी मोठी मदत होते त्यामुळे फळधारणा चांगली होऊन त्याचा उत्पादनावर चांगलाच परिणाम होतो असं वसंत पाटील या शेतकऱ्यानं सांगितलंय नमस्कार मी वसंत सुकडू पाटील राहणार खडकदेवळा तालुका पाचोरा जिल्हा जळगाव या ठिकाणी टरबूज पिकाची लागवड सव्वा एकर क्षेत्रावर केलेली आहे तर टरबूज पीक हे पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसाचा असून त्याला खूप का कमी कालावधीमध्ये फळं लागतात पण त्या फळा फळासाठी परागी खूप महत्त्वाचा रोल आहे मधमाशी मधमाशीचा तर कुठेतरी मधमाशी कमी प्रमाणात दिसत होती तर मी काय करावं या अनुषंगानं एका दिवशी मी रसवंतीवर बसलो आणि त्या रसवंतीच्या त्या ऊसाच्या चोथ्यावर खूप मोठ्या प्रमाणात माशा मधमाखी जमा झालेली बघितली तर मी रसवंतीवाल्याला विचारलं की दादा ही चोथा घेऊन जाऊ का ऊसाचा त्यांनीसुद्धा होकार दिला आणि ते मी एक दोन पोते भरून आणले आणि ठिकठिकाणी चार पाच ठिकाणी या टरबूज पिकामध्ये ठेवले त्यानंतर मला अत्यंत सुंदर आणि चांगल्या प्रकारे मला त्या रिझल्ट मिळाला कारण की संध्याकाळच्या वेळेस आणि सकाळच्या वेळेस त्या गोड वासामुळे मधमाखी खूप मोठ्या प्रमाणात आकर्षित झाली आणि खूप मोठ्या प्रमाणात सेटिंग झाली चांगलं परागीभवन झालं कारण की या रासायनिक औषधामुळे या मधमाखी मधमाशी येत नाही म्हणून परवागी भवनाला खूप मोठा अडथळा निर्माण होतो यासाठी खूप एक चांगला उपाय घरगुती उपाय आहे तर मी आजमावून बघितला आणि तमाम शेतकऱ्यांना हेच आव्हान आहे तुम्हीसुद्धा हा उसाचा चौथा आपल्या शेतामध्ये टाका आणि मोठ्या प्रमाणामध्ये परागी भवनाला खूप मोठी मदत होते तरी त्याच्यावर काय काय टाकलं तुम्ही म्हणून त्या सो त्यावर मी गुळाचं पाणी एक दोन दिवसाळ गुळाचं पाणी जर मारलं तर त्याचा चांगला वास गोडवा निर्माण होतो आणि त्या गोडव्याच्या वासामुळे ती मधमाशी आकर्षित होते आणि शेतामध्ये पण चांगल्या प्रकारे टरबूज पिकामध्ये परागी करते लोकनायक न्यूज